हे सगळे आमचे मराठी आमदार जरी असले तर हे सुद्धा मी म्हणतो गांडूळ राजकारणासाठी या मराठा समाजाचा, ओबीसी समाजाचा, दलित समाजाचा यांनी आजपर्यंत फक्त वापर केलेला आहे.
मित्रांनो, डीएस न्यूज मराठीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांचा उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे आणि आपण थेट आझाद मैदानातून ही दृश्य पाहतोय. आता आपल्या सकल मराठा समाज बांधवांच्या वतीनं या ठिकाणी मुंबईमध्ये आंदोलनासाठी आलेल्या मराठा बांधवांच्या वतीनं हे सगळं नियोजन करण्यात आलेलं आहे. पाणी असेल पिण्यासाठी असेल, याचबरोबर चिवडा असेल, याचबरोबर भाकरी असेल, याचबरोबर बुंदी असेल, हे सगळं नियोजन करण्यात आलेलं आहे. आता थेट आपण बांधवांशी संवाद करण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा, मला काय सांगाल, एकंदरीत तुमचा जिल्हा कोणता, कुठून हे कुठून आला तुम्ही, हे नियोजन कसं केलं तुम्ही?
आम्ही राहणार वायगाव, आमचा तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हम्म. हा.
आम्ही गावकऱ्यांनी तीन क्विंटल बुंदी, दोन क्विंटल चिवडा आणि तीन हजार पाणी बॉटल आणलेले सकल मराठा समाजासाठी.
हा. हा. हम्म.
आणि जो पहिल्या दिवशी आम्ही इथं आलतो, जो आम्हाला त्रास झाला, पूर्ण हॉटेल बंद होत्या, पूर्ण रोडला आम्ही पूर्ण फिरलो, पण आम्हाला एक पाण्याची बॉटल भेटली नाही किंवा आम्हाला एक पाण्याचा चिवडा भेटला नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळे आम्ही असा निर्णय केला, जोपर्यंत आपला मराठा समाज जिथं लढत राहील तोपर्यंत आम्ही गावातून भाकरी झाले, पाणी झालं, चिवडा झाला, बुंदी झाली, केळ झालं, बिस्किट झाले, जो जे जे आम्हाला देता येईल ते आम्ही सर्व काही इथं पाठवू. फक्त मनोज दादाला एवढी विनंती, तुम्ही लढत राहा, सकल मराठा समाज तुमच्या खंबीरपणे पाठीशी उभा राहील. एक मराठा, एक मराठा.
नक्कीच मित्रांनो, अजून काही मराठा बांधव आपल्या सोबत आहेत. दादा, काय सांगाल एकंदरीत, अ, तुम्ही कुठून आलात आणि एकंदरीत नियोजन समोर या कसं केले तुम्ही?
आम्ही वायगाव छत्रपती संभाजीनगर.
या इथे, इथे ना. हा, बोला.
आम्ही नियोजन म्हणजे आम्ही गाव वरंगणीतून आमच्या गावात मिटिंग झाली. मिटिंग घेतल्याच्या नंतर सर्व लोकांना सांगितलं की आपल्याला आपले गरजवंत मराठा मुंबई या ठिकाणी बसलेले आहे.
हम्म.
त्या ठिकाणी बसल्यानंतर ते उपोषण आम्ही पहिल्या दिवशी आलो.
हम्म.
पहिल्या दिवशी हॉटेल बंद, पाणी बॉटल बंद, सगळं बंद या ठिकाणी त्या प्रशासनाने केलं होतं.
सगळं बंद होतं.
त्याच्यानंतर गावात जाऊन निर्णय झाला व गावातून वरंगणी जमा करून दोन क्विंटल बुंदी, तीन क्विंटल, दोन क्विंटल चिवडा, तीन हजार पाणी बॉटल हे आमच्या गावकरच्या वतीने या ठिकाणी गरजवंत मराठीसाठी या ठिकाणी आम्ही आणलेलं आहे.
हम्म. पाण्याच्या बॉटल. हा. नक्कीच दादा, एकंदरीत आज दादांच्या उपोषणाचा पाचवा दिवस आहे, परंतु मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी कुठल्याही पद्धतीचा निर्णय घेतला नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना तुमचं काय सांगणं असेल?
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना माझं एकच म्हणणं आहे, तुम्ही लवकरात लवकर याविषयी निर्णय घ्यावा, नाहीतर तुम्हाला या गोष्टीचे परिणाम नक्कीच सोसावे लागतील.
बरं, याचबरोबर मराठा आरक्षणावरती अ, ज्या काही चुकीच्या बातम्या पसरवल्या जातोय जात आहेत स- शासनाच्या मीडियाच्या माध्यमातून, काय सांगेल त्यांना?
होतंय काय, मराठी बांधव जे चांगलं करतोय ते कुणालाच दिसत नाही आणि थोडाफार चुका होतात, सर्वांकडूनच होतात, तर सरकार त्या गोष्टीला उचलून धरतंय.
हम्म. हम्म.
काही लोकांच्या बाईट्स उचलून धरतंय किंवा काही लोकांच्या छोट्या मोठ्या चुका उचलून धरतंय. तर हे सरकारने करावं नाही. चांगल्या गोष्टी पण सरकारला दिसायला पाहिजे. मराठी समाजाची आत्मीयतेने झालेली तळतळ ही समाजा सरकारच्या लक्षात येणं गरजेचं आहे.
हम्म.
आणि तेच दाखवून देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
दादा, दोन्ही उपमुख्यमंत्री मराठा आहेत, अजित पवार पण मराठा आहेत आणि एकनाथ शिंदे पण मराठा आहेत. एकनाथ शिंदे मराठा असून देखील ते त्यांच्या एवढं मराठा आरक्षणाचा राज्यभरामध्ये लोन झालेला आहे, तरी पण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आपल्या गावी दरेगावला गेलेत, परंतु मराठा आरक्षण आरक्षणासाठी मराठा असून त्यांना चिंता नाही का?
चिंता आहे, पण आता त्यांचे पण हातात काही राहिलेलं नाही एवढं काही.
नाही, उपमुख्यमंत्री आहेत ना.
आहे मुख्य उपमुख्यमंत्री, पण मग सगळं काही जे काय ते देवेंद्र फडणवीस साहेबांच्याच हातात आहे आणि त्यांनी लवकर कोंडी मोकळी करावी आणि मार्ग मोकळे करावे.
नाही, मराठ्यांचे दोनशे बारा आमदार आहेत ना, मग हे सपोर्ट नाही करत का?
आहे दोनशे बारा आमदार, पण आता शेवट आता मुख्यमंत्री साहेबांनी कोंडी फोडल्याशिवाय जमणारच नाही ते.
या समोर येत. आता अजून काय आपल्या मराठा बांधवांशी चर्चा करणार. दादा, कुठून आलात तुम्ही?
आम्ही वायगाव, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगरवरून आलेलो आहे. आम्ही मनोजदादा जरांगे पाटील जे मराठा आरक्षणासंदर्भात उपोषणाला बसलेले आहे, जे आपले बांधव इथं चार दिवसापासून उपोषण करताय, तर जे पहिल्या दिवशी इथं त्रास झाला त्यांना त्यांना इथं पाणी भेटलं नाही पिण्यासाठी, इथं खाऊगल्ली बंद केली, हॉटेल बंद केल्या. या जड कातड्याच्या शासनाने हे अ- अति- अतिशय गलिच्छपणे वागणूक दिली मराठा समाजाला. मराठा समाज हा महाराष्ट्र राज्याचा करता धरता आहे. आजपर्यंत मराठा समाजानं गोरगरीब, दलित, ओबीसी बांधव यांना सर्वांना सांभाळण्याचं काम केलेलं आहे, घासातला घास वाटून देण्याचं काम केलेलं आहे. पण आज ज्या वेळेस अं, म- आमचा समाज अडचणीत आलेला आहे, तर लोकसंख्या वाढत गेली, क्षेत्रफळ कमी होत गेलं, आम्ही आज भूमिहीन झालेलो आहे. तर या भूमिहीन झाल्यामुळे आम्हालाही आज आम्हाला जे आम्ही आजपर्यंत वाटत होतो, तर आम्हालाही आज कुठेतरी वाटतंय का आम्हाला बी त्यातलं थोडंफार भेटलं पाहिजे. आपण इतके दिवस दुसऱ्यांना देत राहिलो, पण आज आपल्यालाही त्याची गरज आहे. आज माझं जर पोरग उपाशी असेल तर मी तुम्हाला कशासाठी देऊ?
नाही.
मी माझं कुटुंब कुटुंब पहिलं बघणार ना. तर आमची आपल्या चॅनलच्या माध्यमातून शासनाला ही विनंती आहे का जे आम्ही इथं आजपर्यंत इतक्या दिवस दुसऱ्याला एक सांभाळण्यासाठी दिलं होतं, काय सांभाळण्यासाठी दिलं होतं, जे आमचं हक्काचं आहे, जे आम्ही दिलं होतं त्यांना, मग त्यांनी ते आज आम्हाला बी त्याच्यात सामील करून घ्यावा. जो आम्ही तुम्हाला घासातला घास काढून दिला होता, तर आज आमची परिस्थिती वाईट आहे, त्या परिस्थितीत त्यांनीही भान ठेवावं. आणि हे जे तुम्ही जे बोलताय का राजकारण, अजितदादाकडून तुमची काय अपेक्षा आहे, एकनाथ शिंदेकडून काय अपेक्षा आहे, देवेंद्र फडणवीसकडून काय अपेक्षा आहे, तर हे सगळे राजकारणी केवळ राजकारणासाठी या मराठा समाजाचा, ओबीसी समाजाचा, दलित समाजाचा यांनी आजपर्यंत फक्त वापर केलेला आहे. यांना कुठल्याही जाती धर्माचं, कुठल्याही धर्माचं, कुठल्याही आरक्षणाचं यांना काही घेणं देणं नाही. आज आमचा मराठा आमदार जरी इथं आला तरी तो स्पष्टपणे आमच्या आर- आरक्षणाच्या या उपोषणाला पाठिंबा द्यायला तयार नाहीये. आज एकशे पंचावन्न मराठा आमदार आहे. आज जर ठरवलं त्यांनी तर एका मिनिटात सरकार प- प- पलटी होऊ शकतं, पण त्यांना ते द्यायचं नाहीये.
हो ना.
हे सगळे आमचे मराठी आमदार जरी असले तर हे सुद्धा मी म्हणतो गांडू आहे, यांना द्यायची राहत नाहीये.
हम्म.
यांना मतासाठी ओबीसी लागतो, दलित लागतो, सगळेच लागतात. अहो तो छ- छगन तो त्याच्या समाजासाठी मी- मुंबईत मिटिंग घेतो आणि जर तुम्हाला म्हणजे ज- ज- स्पष्टपणे तो सरकारला चॅलेंज करतोय की तू तुम्ही जर मराठा आरक्षणासंदर्भात काही निर्णय घेतला तर आम्ही रस्त्यावर उतरू.
हम्म.
अहो तुम्ही मराठा आहे का कोण आहे? एकशे पंचावन्न आमदार काय म- काय करत बसले?
बजेट.
काय भजे खायचं काम करताय का ते? जर एक ओबीसी नेता, एक ओबीसी आमदार त्याच्या समाजासाठी एवढं भांडतोय, छगन चुकीचा नाहीये, छगन चुकीचा अजिबात नाहीये, तो त्याच्या समाजासाठी भांडतोय.
हम्म.
चुकीचं कोणी असेल तर आपले मराठी आमदार आहे. आणि देवेंद्र फडणवीसांना हे सुरुवातीपासून केलेलं आहे. हे जे जे- जे छत्रपती शिवाजी महाराजच्या काळापासून हे चालत आलेलं आहे, ज्यांना आपण अण्णाजी पंत म्हणतो.
हम्म.
हा समाज हे जो मुठभर समाज आहे, पण यांनी सुरुवातीपासून हेच केलेलं आहे आणि यांना आजही हेच करायचंय.
हम्म.
यांना जाती जाती तेढ लावून द्यायचे आणि यांना यांची राजकारणी राजकीय पोळी भाजून घ्यायची आहे. तर माझ्या चा- आपल्याला चॅनलच्या माध्यमातून माझं एवढंच म्हणणं आहे की शासनाने जादा अंत पाहू नये. मराठा समाज आहे हा, याने दिल्ली हलवली होती तर मुंबई हलवायला वेळ लागणार नाही, जे पहिल्या दिवशी दाखवून दिलेलं आहे.
हो. हम्म.
तुम्ही हे किती आज अं, आम्हाला मैदानाचे
पाटलाचा आदेश येऊ द्या.
त्याच्याकडे ध्यान द्या ना बाई. हम्म.
कितीही जरी त्यांनी आम्हाला मैदानावर बंदी केली, मुंबईत फिरण्यास बंदी केली, अहो तुम्ही हे कुठलं ही मुघलशाही झालेली आहे.
हम्म.
अहो इंग्रज सुद्धा इतके अत्याचार करीत नव्हते, इंग्रज सुद्धा इतके अत्याचार करीत नव्हते.
पाकिस्तानी काही
हम्म.
आणि अतिरेकी जरी येऊन गेले, ताज हॉटेलमध्ये घुसले होते, त्यांनी गोळीबार केला, त्यांना सुद्धा कोणी अडवलं नाही. अहो आमचे मराठी बांधव तिथं हॉटेलमध्ये गेले, तिथं तुम्ही अडवणूक करताय.
हा.
हे असं चालणार नाही. हे मराठ्याचं राज्य आहे आणि मराठ्याचंच राज्य राहील.
दादा, सगळ्यात देशातली मोठी महानगरपालिका ती म्हणजे आपल्या मुंबईची आहे, परंतु पहिला एक दिवस मराठ्याला कुठलीही सोय महानगरपालिकेने केली नव्हती.
मुंबई.
महानगरपालिकेला तुमचा काय इशारा असेल?
महानगरपालिकेला मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो का हे जे तुम्ही गलिच्छपणाने वागला, महानगरपालिका म्हणजे कोण असतं?
अजून पण
एक राज संघटना आहे, एक स्वायत्त संस्था आहे ती, तिना सर्वसामान्याचे हाल अपेष्टा प- म- सांभाळण्याचं काम आहे तिचं. आणि ती जर सर्वसामान्याला बेसिक ज्या गरजा आहे त्यांच्या, त्या जर पुरू शकत नसेल तर धिक्कार आहे अशा महानगरपालिकेचा.
हम्म.
मी सांग निषेध करतो मी या मुंबई ना- महानगरपालिकेचा. गोर गरीब मराठा समाज कोणी दोनशे किलोमीटर आलंय, कोणी चारशे किलोमीटर आलंय, आणि त्यांना जर तुम्ही इथं पाणी पा- देऊ शकत नसेल तर धिक्कार आहे या इतक्या मोठ्या ग्रा महानगरपालिका. अहो याच्यापेक्षा आमची ग्रामपंचायत बरी, आमच्या वाहेगावची ग्रामपंचायत बरी.
हम्म.
मी मुंबईकराला आणि महानगरपालिकेचे जेवढे काही नगरसेवक असतील, जेवढे अधिकारी असतील, आयुक्त असतील, उपायुक्त असतील, कोण जे असेल नसेल, त्यांना मी सगळ्यांना अं, आव्हान करतो की आमच्या वाहेगावात या, आठ दिवस तुम्हाला सगळ्यात सकाळपासून संध्याकाळपर्यंत खाया धुवायपर्यंत पाणी पुरवतो आणि काय खायचं काय प्यायचं ते सर्व पुरवतो. माझी ग्रामपंचायत समर्थ आहे, माझा मराठा बांधव समर्थ आहे. अहो एक दिवस तुम्ही पाहुणचार करू शकले नाही आमचा, एक दिवस ते बी का तर या सरकारच्या दबावाखाली येऊन.
हम्म.
धिक्कार आहे अशा महानगरपालिकेचा.
हम्म.
हे महानगरपालिका म- राज्यात आणि देशात काय मी म्हणतो आशिया खंडातली नंबर एकची महानगरपालिका म्हणती ना, ही त्या म्हणायच्या लायकीची नाही. ही जर आ- देशाची म्हणायच्याच लायकीची नाही तर अहो ही सर्वसामान्य जनतेला पाणी नाही देऊ शकली, आम्हाला पाणी नाही देऊ शकली.
हम्म. नक्कीच मित्रांनो, या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये रोष मुंबई महानगरपालिकेवर मराठा बांधवांच्या वतीनं करण्यात आलेला आहे. या ठिकाणी मी इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांच्या मनापासून धन्यवाद.